बनावट नोटांचा मास्टरमाइंड राष्ट्रवादीचा उमेदवार याला वरिष्ठ सभागृहात पाठवणार का, असं वक्तव्य काँग्रेस प्रवक्ते संतोष पाटील यांनी केलंय. सांगली सातारा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आयात केलेला उमेदवार हा विविध केसेस आणि खटले कोर्टांमध्ये नोंद असलेला उमेदवार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ज्याच्यावर बनावट नोटा, हाफ मर्डर, फसवणूक, मारामारी, गुंडाराज, दहशत अशा एक वर्षांपासून पुढे सातारा जेलची हवा खाल्लेला 10 वर्षांहून अधिक गुन्ह्याची नोंद असलेला उमेदवार दिलाय, असं मत काँग्रेस प्रवक्ते संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
यामध्ये राष्ट्रवादीचा जो उमेदवार आहे शेखर गोरे, हा त्याच्यावरती 12 गुन्हे दाखल झालेला हा असा उमेदवार आहे. त्याच्यामध्ये एक गंभीर गुन्हा असा आहे की त्या जी माहिती काढली त्या माहितीच्या आधारे आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांनी स्वतःहून आपल्या निवडणूक विवरणपत्रामध्ये माहिती दिली आहे की त्यांनी पॉईंट नंबर 9मध्ये की बनावट नोटा चलनामध्ये आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला असं त्यांनी स्वतःहून माहिती दिलेली आहे. म्हणजे हा राष्ट्रवादीला दिलीप तात्यासारखा उमेदवार चालला नाही, परंतु बनावट नोटा तयार करणारा आणि त्याच्याकडे खूप पैसे बनावट नोटा पैसे असणारा उमेदवार हा राष्ट्रवादीला चालला. आमचं म्हणणं असं एवढंच आहे की या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार आमचे मोहन शेठ दादा एक आदरणीय त्यागनिष्ठा केलेले व्यक्ती आहेत आणि दुसरीकडे राष्ट्रवादीने आयात केलेला उमेदवार हा बनावट नोटा व दरोडे गंभीर गुन्हे असलेला 12 गुन्हे असलेला हा उमेदवार आहे. माझं मतदारांना आव्हान आहे की आमचे मोहन शेठ दादा हा काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना सांगली सातारा स्थानिक स्वराज्य संस्थांमधून जे 570 उमेदवार आहेत.